एक मराठा, हे कोण म्हणतोय देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की. थोडस आपण रस्ता मोकळा करा, एवढी मोठी जागा आहे, हा समाजाचा कार्यक्रम आहे, आपण थोडं शिस्तीचं पालन करा. सर्व जाणकार स्वयंसेवकांना विनंती आहे की आपण थोडस शिस्तीचं पालन करावं. आदरणीय दादांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी आपण थोडीशी स्वयंसेवकांना दक्षता घ्यावी. थोडस शांततेचं, आदरणीय दादांना कुठलाही त्रास होणार नाही, आपण कृपया लक्ष द्या. एक मराठा. आदरणीय दादांचं या ठिकाणी महिला माता भगिनीकडून औक्षण होत आहे. कृपया स्टेजच्या समोर स्वयंसेवकांना विनंती आहे की थोडस खाली बसून घ्यायला सांगा. आदरणीय दादांचं या ठिकाणी महिला माता भगिनींकडून औक्षण होत आहे. आम्ही श्री सोमेश्वर महाराजांच्या चरणी अशी विनंती करतो की असा योद्धा आम्हाला मराठ्यांना लाभला आहे, त्यांना दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य लाभो अशी सोमेश्वर महाराजांच्या चरणी आज आम्ही या ठिकाणी विनंती करत आहोत. आदरणीय दादांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. एक मराठा, जय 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 भवानी. सर्वांनी हात उंचावून दादांना आपला प्रतिसाद द्यायचा आहे. सर्वांनी दोन्ही हात वर करायचे. पाठीमागे थांबलेले सर्वजण कोणी थांबू नका, दोन्ही हात उंचावून आदरणीय दादांना आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे. एक हॅलो, दादांचं स्वागत उपोषण करता मुंजाजी जोगदंड करीत. मुंजाजी जोगदंड, दादांचं स्वागत करा. ए, मुंजा.
भैया कुठे? ठीक आहे.